हॅलो सर, हा सर.
प्रेम, तर तू लॅपटॉप ओपन केलास?
Open open sir.
हा, तुला विंडो दिसली का?
विंडो, हा विंडो विंडो दिसली सर.
हा, विंडोज ओपन कर.
बरं बरं, ओपन केले सर.
त्या विंडोमध्ये तुला एक फाईल दिसेल.
हाय हाय साहेब, फाईल आहे साहेब.
हा, ती फाईल घे आणि ओपन कर.
हा बरं सर, एक मिनिट हा.
हा
केली सर, ओपन केले.
हा, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट असतील बघ.
अं, आहेत आहेत सर, हो डॉक्युमेंट आहेत आहेत.
हा, ते रिसायकल बिनमध्ये टाकून दे.
रिसायकल बिन म्हणजे काय सर?
अरे, तिथे कचऱ्याच्या डब्यासारखं असेल रे, त्यामध्ये टाकून दे.
कचऱ्याचा डबा, हा सर, हाय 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 सर.
हा, दे टाकून.
सर टाकलं सर, टाकलं.
हा, सोपं असतं रे हे सगळं.
हो, झालं सर.
हा, झालं.
आईला मी तर लय घाबरलो होतो, म्हणलं मला जमतंय का नाही काय नाही. आईला म्हणजे मी केलं सर, पण yes, I have done sir.
हा हा
चालतंय सर, ठेवू का?
हा, ठेव ठेव.
आईला सरांनी जर का माझं हे काम बघितलं ना, माझं तर डायरेक्ट पगार काढत असत. गावात.